पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रात झंझावाती प्रचार. आज माळशिरस, लातूर, धाराशिव इथं होणार प्रचार सभा. भाजपा सरकारनं कृषी, सहकार, सिंचन यासह अनेक क्षेत्रात परिवर्तनकारी कार्य केलं असून भविष्यातही ते सुरूच राहील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची माळशिरस प्रचार सभेत ग्वाही. धर्माच्या आधारावर आरक्षण देणं ही बाब घटनाविरोधी असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. भाजपा नेते पियुष गोयल आणि बासुरी स्वराज यांनी दाखल केले आपले आपले उमेदवारी अर्ज. महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर आणि वर्षा गायकवाड यांचीही उमेदवारी. महायुतीचे उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाचे उमेदवार म्हणून शिवसेनेकडून रवींद्र वायकर यांचं नाव जाहीर. मणिपूरमधल्या 6 मतदान केंद्रांवर आज होणार फेरमतदान. भारतीय नौदलाचे प्रमुख म्हणून ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी यांनी आज स्वीकारला पदभार. आणि मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडजवळ आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात 10 जणांचा मृत्यू, 30 जण जखमी. नमस्कार.